नमस्कार. आज आपण परत एकदा विजय महाजन सरांच्या शेतात आलो आहे केळीच्या बाग बघायसाठी. तर आज माझ्या मते दहावा किती महिना आता बाई, टेन ना, ऑगस्ट एंडिंगची लागण आहे सरांची.
आता साधारण हां ठीक.
तिरीचं खोड होतं, तर खूप जबरदस्त रिझल्ट आला आहे. आता बाग जवळपास टोटल निसवड झालेली आहे त्याची. आणि तुम्ही बघू शकता. विजय महाजन सर, तुमची एकदा परत एकदा ओळख करून द्या.
नमस्कार, मी विजय बळवंत महाजन, राहणार कोळगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. मी जवळजवळ तीन वर्षापासून एम I लाईफचे प्रोडक्ट माझ्या शेतासाठी, इंडिया अॅग्रोचे प्रोडक्ट केळीसाठी वापरतोय.
इंडिया अॅग्रोचे.
तर हा माझा दोन नंबरचा प्लॉट आहे आणि इथं शेजारी तिसरा प्लॉट लावलेला आहे मी, त्याच्यासाठी सुद्धा मी इंडिया अॅग्रोचे प्रोडक्ट वेळोवेळी वापरले आहेत. तर त्याचा असा छानसा रिझल्ट मला आलेला आहे, तर तो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. या घडाला जवळजवळ सोळा सतरा फण्या होत्या, त्याच्यातून मी कट करून एक नऊ आठ ते नऊ फण्या ठेवलेल्या आहेत.
सरांनी सतरा पाण्या होत्या, नऊ
तर प्रत्येक घड किंवा प्रत्येक केळाची साईज म्हणजे पहिल्या फणीची साईज, पहिल्या फणीचं केळ तर शेवटच्या फणीचं केळ तुम्ही बघू शकता की जवळजवळ सारख्याच पद्धतीचं आहे. याला कारण म्हणजे कसं असतं की आपण जेवढ्या फण्या कमी करू तेवढ्या फण्यांचं अंतर या दोन फण्यांमधील अंतर वाढतं आणि वाढल्यानंतर आपल्या केळाची साईज चांगली होते, जेणेकरून आपला माल हार्वेस्टिंगच्या वेळेस आपल्याला व्यापाऱ्यांच्या मागे न फिरता व्यापारी आपल्या मागे फिरतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही.
येत
आता दोन तीन दिवसापूर्वी जे वाळा वा पावसाळी अवकाळी पाऊस आला, त्या पावसामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालं. माझं बी थोड्याशा प्रमाणात म्हणजे एक पाच नया पैसाच्या प्रमाणामध्ये म्हणायला अडचण नाही, तेवढं थोडंसं नुकसान झालेलं आहे. अदरवाईज तुम्ही सर्व बाग व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतात की काही कुठेही काही जास्त डॅमेज झालेलं नाही.
बाग दाखव सगळी.
जे घड किंवा जे खांब.
हे बघा, सरांचं असं म्हणणं आहे की आता दोन तीन दिवसापूर्वी जळगाव जिल्ह्यात सगळा पाऊस झाला, तर त्या पावसामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांची बाग ही नुकसान झालं. पण सरांचं एक एक दोन पर्सेंट बाहेरची झाडं पकडली तर तुम्ही बघू शकता कुठल्याही झाडाला काही झालेलं नाही आहे. आणि खोड तुम्ही बघू शकता, म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा पण हे खोड जबरदस्त दिसतंय आपल्याला. कुठलाही खोड तुम्ही बघू शकता, खोड म्हणजे एकदम जबरदस्त आहे. त्यामुळं बागेला काही नाही झालं. एवढा पाऊस, अवकाळी पाऊस पडला, वाव वारा पण होता. आणि हे जे दोन फण्यांमधलं अंतर आहे हे बघू शकता तुम्ही, खूप जबरदस्त अंतर आहे. हे जवळपास सतरा अठरा फण्या आहेत, पण सरांनी नऊच फण्या ठेवल्यात, कारण की त्यांना एक्सपोर्ट क्वालिटी पाहिजे.
ओके ओम इकडे तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता विजय सर?
बाकी शेतकऱ्यांनी सुद्धा या प्रोडक्टची वापर वापर आपल्या शेतात करून जमिनीची पण पोत सुधारणा करावी आणि आपल्या उत्पन्नामध्ये सुद्धा द्विगुणित अशी वाढ करावी, अशी मी बाकीच्या शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो. या बागेला फक्त जास्तीत जास्त मी दोनच डोस केलेले आहेत, याच्या उपर काहीच नाही. फक्त अजून फवारणी वगैरे काही नाही. सुरुवातीलाच एम आय लाईफचं ग्रो भुवस्त्र, ग्रो मॅजिक, ओलिप वगैरे यांची फवारणी केलेली आहे आणि धूळ पेरणी मी भुवस्त्राची केलेली आहे.
भुवस्त्र,
याच्यावर व्यतिरिक्त अजून कोणत्याही प्रकारचा
केमिकल केमिकलच्या खर्चामध्ये आणि याच्यामध्ये किती टक्क्याचा फरक आहे? इंडिया ग्रोचे प्रोडक्ट आणि तुम्ही केमिकल जे मारता त्याच्यामध्ये किती टक्क्याचा फरक वाटतो तुम्हाला?
जवळजवळ आता आतापर्यंत तर मला फरक भरपूर काही दिसून आलेला आहे. आता मी हा जो बाग आहे याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारची केमिकलची फवारणी अजून केलेली नाही. लोकांचे ज्यांचे घड हार्वेस्टिंगला आहेत त्या लोकांच्या दोन दोन तीन तीन फवारण्या झाल्या, आपण एकही अजून फवारणी केलेली नाही. तरी तुम्ही बागाची किंवा झाडाची क्वालिटी बघू शकता, पूर्णपणे निरंक असं झाड आहे.
आणि टोटल टोटल एक सारखं आहे, म्हणजे असं कुठंच नाही आहे, बरोबर ना?
हां, म्हणजे जो रंग आहे घडाचा तो सुद्धा अगदी व्यवस्थित आहे.
तुम्ही कुठल्याही साईडला बघू शकता, गड रंग पण तुम्ही बघू शकता, बरोबर ना? एकदम क्वालिटी आहे. आणि टोटल सरांचं म्हणणं आहे की ॲट अ टाईम हार्वेस्टिंगला येणार आहे, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
जून महिन्यामध्ये, म्हणजे जून महिन्यामध्ये माझ्या मते किती सर, दहा महिने,
जून मध्ये अकरा महिन्याचा होतो, नाही दहा महिन्याचा होतो.
अकरा महिने, दहा महिन्याचं कंप्लीट होणार आहे जून महिन्यामध्ये. पंधरा जूनच्या आसपास सगळं हार्वेस्टिंगला येणार चालू होऊन जाईल असं सरांचं मत आहे.
हार्वेस्टिंग चालू होऊन जाईल.
तुम्ही बघू शकता टोटल बाग कुठल्या पण साईडला सगळं ऑलरेडी एट अ टाईम निसवड झालेली आहे. तर thank you very much. सगळ्यांनी एकदा हंड्रेड पर्सेंट जैविक शेती करावी, इंडिया ग्रोचे प्रोडक्ट वापरावे,
बघा ते दोन खांब एकमेकाजवळ ठेवले येतात, बघ कसे दोघं खांब
केमिकल केमिकल मुक्त शेती करण्याची गरज आहे. रिझल्ट एक नंबर आहे इंडिया ग्रोचा. हे खांब बघा,
दोन जोडून खांब आहेत
जोडून दोन खांब आहेत, दोघांची पण साईज तुम्ही बघू शकता.
दोघांची बी, दोघं हातांमध्ये सुद्धा मावणार नाही ती.
नाही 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 मावणार,
दुसरा दोन पंजा लावा लागेल त्याला, याला बी त्याला बी, दोघं खांबांना.
जबरदस्त असा रिझल्ट आहे.
म्हणजे एका खांबाला एवढी साईज नाही, हे दोघं खांब शेजारी शेजारी सख्खे भाऊ.
यावर्षी हंड्रेड पर्सेंट भुवस्त्र ग्रो मॅजिक टाका सुरुवातीला, अजिबात स्वतःचं डोकं लावू नका, नाहीतर खर्च जास्त होईल, उत्पन्न कमी होईल. आपलं खर्च कमी आणि उत्पन्न चांगलं आहे. तर जय इंडिया ग्रो, जय my lifestyle. Thank you very much.